असताना तुम्ही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे चार चार जणांना संधी देता करा चर्चा राज्याची एसआयटी नेमलेली आहे चित्रथनी मागणी केली सगळ्या चौकशा करा काही अडचण नाही त्याच्याविषयी पण एकेकाला पॉलिटिकल अँगलनी प्रेरित होऊन चार चार जण बोलायचं जरा गिरीजी मला बोलू द्या प्लीज मी तुमच्याशी नाही बोलत आहे मी सांगून टाकतो मंत्र्याचं हस्तक्षेप मला थांबवायला सांगा नेहमी नेहमी माझे तोंड घालायची गरज नाही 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 आता कसं बोलणार मला बोलताना त्यांना सांगितलं का तुम्ही मध्ये मध्ये तोंड घालायचं नाही मंत्र्यांनी सांगतो ज्याचं असेल त्याने घालायचंय हा माझं चालू आहे माझं बोलणार नाही तर मग मला थांबवा मी बाहेर जाऊन बसतो मंत्र्यालाच बोलू द्या नेहमी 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 तोंड घालतात नाही नाही मला बोलू द्या नाही तर त्यांना बोलायला सांगा मी बाहेर जाऊन बसतो नेहमीच आहे नेहमीचा आहे यांचा मध्ये कोणत्याही विषयात बोलतात ते आता करा ना तुमचे मुख्यमंत्री ना जाऊन करा ना तिथं बसा ना तुम्ही रोज मांडीला मांडी लावून बसता जा ना त्यांच्याकडे इथं काय बोलता अरे सरकार तुमचा कोणाकडे मागणी करता तुम्ही <coughs> सभापती महोदय वारंवार हे मंत्री माझं स्पेसिफिक सांगणं आहे प्रत्येक याच्यात इंटरफेअर करतात त्यांच्याकडे हे कर खातं आहे का त्यांना सरकारने जबाबदारी दिली का उगत सामुदायिक जबाबदारी जबाबदारी म्हणायचं नाही प्रत्येक याच्यात आम्ही आता राज्यपालांकडून जाऊन आलो स्पेसिफिक आम्ही काही मंत्र्यांच्या विषयी बोललो हा कारण अशा पद्धतीनं मंत्र्यांनी नेहमी नेहमी मध्ये बोलणं चुकीचं आहे हे बाता हे मध्ये मध्ये काय बोलणं आहे असं मध्ये मध्ये काय अरे तर मी करेल ना मध्ये कशाला बोलता तुम्ही जरा समजून सांगता का नाही मी नाही डिस्टर्ब होईल अरे मी कस डिस्टर्ब्या दोघांच्या मध्ये संसदीय कामकाज मंत्री बसले त्याच्यामुळे मी मला संसदीय कामकाज मंत्र्याचा मी आदर करतो त्याच्याविषयी मला काय म्हणणं नाहीये पण यांनी मध्ये बोलण्याची गरज नाही ना मला आता तुमची भूमिका आम्ही ऐकली आहे आम्ही बोललो का मध्ये आमची भूमिका आहे का तुम्ही बायकायची काही तयारीच नाही तुमची सगळं तुमचं घर आहे सगळं तुमचंच घर आहे आमचं सगळं खोट आहे आम्ही त्यांनी त्यांनी चार चार जण बोलले आम्ही मध्ये एक तरी डिस्टर्ब केलं का पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं आता आमचं ऐका मग नसल नियमात बसल आम्हाला बोलायचं नाही तर आम्ही बोलतो बोलतच नाही आम्ही तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी सांगून टाकतो तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे हा मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही यांची परमिशन घेऊन माहिती बोलणार सांगून टाका त्यांना आवश्यकता नाही माझ्याकडे बघून बोला आपण काय करणार तुम्ही काय करणार काय करणार काय तुम्ही काय करणार आहे सभागृहाचे कामकाज स्थगित करीत आहे पंधरा मिनिटासाठी खाली पण काय समाजा तुम्ही